कधी कधी काय होतं बघा, मुलांना किंवा घरच्यांना टिफिनला आपण भाजी देतो आणि आपल्याला काहीच भाजी शिल्लक राहत नाही. मग एकट्यासाठी सुद्धा भाजी करायचा आपल्याला कंटाळा येतो. मग अशा वेळेस बघा अशी चटणी बनवायची जी चपाती, भाकरी, इवन भातासोबत सुद्धा आपण खाऊ शकतो, एवढी ही टेस्टी लागते आणि बनवायला पण बघा खूप सोपी आहे आणि झटपट पण होते. तर काय करायचं बघा, 2 लसणाचे गड्डे घ्यायचे, त्याच्यावरती फटका मारायचा आणि लसणाच्या कुड्या आणि कुड्या बघा आपल्याला वेगळ्या करून घ्यायच्या आहेत. लसूण काय सोलायचा नाही, त्यामुळे ते पण काम आपलं सोपं होतंय. तर इथे एक छोटीशी वाटी मी लसूण घेतलाय, तर लसूण जरा बऱ्यापैकी वापरायचं बघा. तर 2 मीडियम साईजचे मी इथं कांदे घेतलेत आणि ते कांदा साफ करायचा आणि उभे उभे आपल्याला असे कांदे बघा चिरून घ्यायचे आहेत. जसं आपण कांदा भजीसाठी कसा कांदा चिरतो तसाच कांदा आपल्याला चिरून घ्यायचा आहे आणि कांदा जरा हाताने बघा सुटा सुटा करायचा. तर गॅसवरती मी इथं तवा ठेवला आहे, तव्यात एक छोटीशी वाटी बघा शेंगदाणे घातले आणि शेंगदाणे चांगले असे खरपूस असे परतून घ्यायचे आहेत. नंतर किसलेले सुकं खोबरं एक छोटी वाटी ते पण घालायचं तव्यामध्ये आणि ते पण आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. तर परतताना थोडंसं बघा याच्यात तेल घालायचं आणि चांगलं सोनेरी रंग येईपर्यंत खरपूस असं आपल्याला हे खोबरं पण परतून घ्यायचं आहे आणि ते पण बघा आपल्याला ताटलीमध्ये असं काढून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याच्यात लसूण घालायचा आणि लसूण चांगला बघा परतून घ्यायचा आहे. लसणावरती डाग असे दिसले पाहिजेत आणि लसणाचा वास असा खरबर पसरला की नाही की समजून जायचं की आपला लसूण पण छान भाजला गेलाय. आता त्याच्यातच की नाही आपल्याला कांदा घालायचा आहे आणि थोडंसं तेल घालायचं आणि कांदा पण आपल्याला चांगला बघा परतत राहायचा आहे. तर कांद्याचा रंग असा चांगला सोनेरी रंग येईपर्यंत बघा परतायचा. कांद्याला भाजायला थोडासा वेळ लागतो. त्यानंतर कांदा भाजत आला की त्याच्यात अर्धी वाटी बघा तीळ आहेत, पांढरे तीळ, ते घालायचे आणि छान परतून घ्यायचं. तर मिनिटभर तरी तीळ आपल्याला कांद्याबरोबर बघा परतून घ्यायचं आहे आणि मग हे आपल्याला एका ताटलीत काढायचं आहे. आता हे थंड होते तोवर बघा मी इथं खलबत्ता घेतला आहे. आता ह्या खलबत्त्यामध्ये आपल्याला भाजलेले शेंगदाणे, लसूण आणि खोबरं घालायचं आणि त्याच्यामध्येच आपल्याला भाजलेला कांदा आणि तीळ आहे की नाही ते सुद्धा घालायचं आहे. म्हणजे सगळं हे बघा आपल्याला एकत्र करायचं आहे. आता यामध्ये आपल्याला 2 चमचे बघा तिखट घालायचं आहे, लाल तिखट. तर तुमच्या तिखटाच्या हिशोबानुसार तुम्ही लाल तिखट कमी जास्त पण करू शकता. मी इथं 2 चमचे लाल तिखट घातले. त्याच्या चवीनुसार मीठ घालायचं आणि आपल्याला बघा हे मस्तपैकी ठेचून घ्यायचं आहे. आता ठेचताना काय करायचं तर चमच्याच्या सहाय्यानं थोडंसं वरखाली वरखाली असं अधूनमधून करत राहायचं, म्हणजे एकसारखं शेंगदाणे आणि लसूण पण चांगला असा ठेचला जातोय. तर खूप बारीक अशी आपल्याला चटणीचा भुगा नाही करायचा, तर असं रवाळ अशी ओबडधोबड चटणी आपली पाहिजे बघा. तर मिक्सरमध्ये सुद्धा तुम्ही ही चटणी करू शकता, पण फिरवताना गरारा मिक्सर असा काय फिरवत राहायचा नाही, तर चालू बंद चालू बंद असा करून आपल्याला ही चटणी अशी करून घ्यायची आहे. तर चटणीचं टेक्चर तुम्ही बघू शकता, अशी चटणी बघा पाहिजे. दिसायला पण किती सुंदर ही चटणी दिसते बघा, बघूनच तोंडाला पाणी सुटतंय की नाही. तर मी इथं बघा चपातीवरती मस्तपैकी अशी ही चटणी घेतली आणि त्याच्यावरती तूप घातले. तुपाने या चटणीची चव एवढी भारी लागते की नाही काय सांगू.
तर ज्यावेळेस भाजीला घरात काय नसेल किंवा भाजी काय करायची हे सुचत नसेल की नाही, त्यावेळेस अशी चटणी करायची बघा. अगदी ही चटणी खरंच झटपट होते आणि खरंच चवीला खूप भारी लागते. एकदा नक्की ह्या पद्धतीने करून बघा आणि अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब.